नमस्कार, जय शिवराय सर्वांना. कालच संसदेमध्ये अर्थसंकल्प मांडण्यात आला आणि त्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या ज्या निर्मला सीतारामन ज्या आहेत यांनी अर्थसंकल्पामध्ये mudra loan जे आहे, मुद्रा लोनची मर्यादा वाढवण्यात आली अशी त्यांनी घोषणा केली. आता mudra loan हे पहिले किती होतं? म्हणजे व्यवसायासाठी तुम्ही mudra loan जे बँकेतून तुम्ही घेत होता त्याची मर्यादा ही पहिली 10 लाखापर्यंत होती. म्हणजे वैयक्तिक तुम्ही 10 लाखापर्यंत कर्ज प्रकरण ही व्यवसायासाठी मुद्रा लोनच्या अंडर घेऊ शकत होता. आता ती मर्यादा वाढून 20 लाख केलेली आहे. म्हणजे तुम्ही आता 50,000 ते 20 लाखापर्यंत कर्ज हे तुम्ही मुद्रा लोनच्या अंडर बँकेतून व्यवसायासाठी कर्ज प्रकरण जे नवीन व्यवसाय करणार आहेत त्यांनी व्यवसायासाठी कर्ज प्रकरण हे बँकेतून घेऊ शकतात. आता बरेच जणांना माहिती आहे की किंवा बरेच जणांना माहिती नाही mudra loan कुणासाठी असते, कसं घेतलं जातं. तर लक्षात घ्या, mudra loan म्हणजे ज्यांच्याकडे विना म्हणजे एखादा तारण द्यायला काय नसेल किंवा जामीनदार काय नसेल, म्हणजे विना तारण विना जामीन योजना म्हणजे mudra loan. म्हणजे थोडक्यात काय की मुद्रा लोनच्या अंडर सेंट्रल गव्हर्नमेंट तुम्हाला काय करतं की त्याची गॅरंटी सेंट्रल गव्हर्नमेंट घेतं आणि विना तारण विना जामीन कर्ज तुम्हाला बँकेतून तुम्ही मुद्रा लोनच्या अंडर घेऊ शकता. आणि mudra loan हे कुणाला भेटतं? ज्यांना ज्यांना व्यवसाय करायचा आहे, ज्यांना नवीन व्यवसाय करायचा आहे, स्टार्टअप व्यवसाय करायचा आहे, त्यांच्यासाठी ही मुद्रा लोनची योजना ही सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे केंद्र सरकारनं आणलेली आहे आणि त्याची मुदत ही पहिली 10 लाखापर्यंत होते. आता तीच वाढवून सगळ्यात मोठी गोष्ट चांगली केली आहे गव्हर्नमेंटने की शासनाने की 20 लाखापर्यंत केलेली आहे. म्हणजे 20 लाखापर्यंत तुम्ही विनातारण विना जामीन कर्ज बँकेतून घेऊ शकता बिनधास्तपणे. त्याच्यामुळं हा मोठा बदल झालेला आहे आणि ही चांगला झालेला बदल झालेला आहे की जास्तीत जास्त जे तरुण आहेत आपले ही व्यवसायामध्ये आले पाहिजेत आणि ज्यांच्याकडे तारण द्यायला जर काय नसेल, प्रॉपर्टी नसेल, जमीन नसेल, तर त्यांच्यासाठी ही खूप चांगला बदल आणि खूप चांगली योजना ही mudra loan. आणि मुद्रा लोनच्या अंडर तुम्ही बिनधास्त व्यवसाय करू शकता, कर्ज घेऊ शकता बँकेतून. आणि mudra loan च्या अंडर म्हणजे आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळ योजना व्यवसायासाठी सगळ्यांना माहिती आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेतून करत असताना म्हणजे मुद्रा लोनच्या अंडर जर तुम्ही केलं तर ते अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेमध्ये लागू होतं किंवा अण्णासाहेब पाटील महामंडळात तुम्ही ते प्रकरण बसवू शकता, म्हणजे मुद्रा लोनच्या अंडर जर तुम्ही केलं असेल तर. त्याच्यामुळं जास्तीत जास्त तरुणांनी ह्या मुद्रा लोनचा लाभ घ्यावा, बँकेत चांगल्या पद्धतीने फाईल सबमिट करावी, चांगला अभ्यास करावा, व्यवसायाचा अभ्यास करावा, बँक सिस्टीमचा अभ्यास करावा. आपल्या चॅनलला सुद्धा खूप प्रचंड व्हिडिओ आहेत, तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता, व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामध्ये शासकीय योजना असतील, कर्ज प्रकरण कसं करायचं हे असेल, विविध शासनाची योजना असतील, अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना असेल, ही सर्व आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सांगत असतो. तर जास्तीत जास्त यूट्यूब चॅनलला भेट द्या. अजूनही कोणी आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नाही, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशा नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण नेहमी आणत असतो आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.